आणि काही लोक आम्हाला क्रॉस करत होते, आम्हाला त्रास देत होते. मला एक समजलं, जय भीम या शब्दाची जी ताकद आहे ते मोठे मोठे अभ्यासू व्यक्ती असतील, नेते असतील, कोणी मोठे गुंड असतील, जय भीम या शब्दासमोर सगळेच झुकतात. माझ्यावर सुद्धा काही समाजातीलच बांडगुळ त्यांनी हल्ला केला. या हे काम करत असताना आपल्याच समाजातल्या काही नेते मंडळी आहेत, मी कोणाचं नाव नाही घेऊ इच्छित, तर जलसीमध्ये त्यांना असं वाटतं की हे लोक मोठे होत आहेत.
आपल्या समाजातले लोक.
काही स्थानिक नेतृत्वाने आमच्यावर हल्ले केले, आपल्याच समाजातील लोकांनी आम्हाला घरी बसवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही काय त्यांना काही घाबरत नाही, आम्ही पण त्यांना फाट्यावरच मारतो.
दयावान सरकार एक असं नाव जे महाराष्ट्रात अतिशय अल्पावधीमध्ये चर्चेत आलं. खरं तर जर पाहिलं तर प्रामुख्यामध्ये तरुणांची क्रेज बनलेला दयावान सरकार ग्रुप हवं तिथे आपल्याला उभं राहताना पाहायला मिळतंय. आणि आज आपण एका अशा चेहऱ्याशी संवाद साधणार आहोत जे दयावान सरकार ग्रुप बदलापूर शहराध्यक्ष आहेत आशिष जाधव. खरं तर त्यांचं आंबेडकरी चळवळीमध्ये योगदान जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. आज आपण यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. दादा, ठळक वार्तामध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम आपला प्रवास सांगा लहानपणापासूनचा की कसा होता, आणि आपण नेहमीच आंबेडकरी मुवमेंटशी नेहमीच संलग्न आहात. 2014ला देखील आपण पाहिलं तर युथ रेजिमेंटची आपण एक सुरुवात केली होती चांगली आणि तरुणांना कुठेतरी एकत्रित घेत आंदोलन देखील केलं होतं. आज सविस्तर आपण याविषयी बोलणार आहोत. कसा होता प्रवास, बालपण कसं होतं?
सर्वप्रथम आपले धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. माझं नाव आशिष जाधव. माझं बालपण गेलं ठाण्यामध्ये. माझे वडील जेल पोलीस होते. पोलीसमध्ये असल्या कारणाने पोलिसांची मुलं म्हणून आम्ही पहिल्यापासूनच ॲक्टिव्ह होतो. 10 ठिकाणी आपलं मित्रमंडळींमध्ये उठणं बसणं फिरणं वगैरे सगळं होतं. त्यानंतर आम्ही ठाणा सोडून बदलापूरला शिफ्ट झालो. बदलापूरला आम्हाला 25 वर्ष झाले. 25 वर्षातले मी 2014मध्ये पाहायला गेलो तर ॲक्टिव्ह झालो सामाजिक कार्यामध्ये. 2014मध्ये मी बदलापूर युथ रेजिमेंट नावाची संघटना स्थापन केली आणि त्या माध्यमातून मी 250 ते 300 मुलं माझ्यासोबत जॉईन केले आणि त्या माध्यमातून आम्ही एक मोठं आंदोलन केलं.
बरोबर.
आम्ही पाहिलं की बदलापूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नाही आहे.
बरोबर.
ज्या बदलापूरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाय लागलेले आहेत, बाबासाहेबांच्या चरणस्पर्शाने भूमी पावन झालेली आहे, त्या भूमीमध्ये बाबासाहेबांचा पुतळा नाही, खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट होती.
बरोबर.
मी सर्व समस्त तरुणांना सोबत घेऊन आम्ही मोठं आंदोलन बदलापूरमध्ये केलं. बाईक रॅली काढल्या, स्टेशनला सह्यांची मोहीम राबवली. या सर्वांचे फोटो सगळं आमच्याकडे डेटा आहे. सह्यांची मोहीम राबवल्यापासून आम्ही त्यावेळेचे नगराध्यक्ष जी वामन म्हात्रे जे साहेब होते त्यांच्याकडे आम्ही निवेदन वगैरे दिलं, त्याचा पाठपुरावा करून घेतला. वामन म्हात्रे साहेबांनी सुद्धा आम्हाला वचन दिलं की ही गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंतीच्या दिवशी मी तुम्हाला पूर्ण करून देईन. साहेबांनी सुद्धा ठरल्याप्रमाणे आम्हाला आपल्याला 125व्या जयंतीच्या दिवशी तो पुतळा बदलापूरमध्ये स्थापन करून एक भव्य दिव्य अशी जयंती त्यावेळेला बदलापूरमध्ये साजरी झाली. त्यानंतर आम्ही तरुणांना घेऊन अनेक प्रश्न नगरपालिकेशी मांडलो आणि मार्गीसुद्धा लावले.
बरोबर.
त्यामध्ये नगरपालिकेचं हॉस्पिटल असेल, अनेक रस्त्यांचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न आम्ही आंदोलनाच्या मार्फत निकाल लावून जनतेसमोर दिले. त्यानंतर मी आपल्याला एक सपोर्ट पाहिजे असतो, बॅकिंग पाहिजे असते कुठचेही कामं करताना.
नक्कीच.
त्यावेळेला आम्हाला खूप काही राजकीयदृष्ट्या, इतर स्थानिकदृष्ट्या आम्हाला प्रेशर येत होतं आणि काही लोक आम्हाला क्रॉस करत होते, आम्हाला त्रास देत होते.
हं.
अशा वेळी मग विचार केला आमच्या संघटनेने की ग्रुपने की आपल्याला चांगली बॅकिंग असली पाहिजे.
बरोबर.
त्या उद्दिष्टाने महाराष्ट्रातलं एक डॅशिंग असं नाव आहे अरुणभाई गवळी.
बरोबर.
अरुणभाई गवळी यांचा पक्ष आहे अखिल भारतीय सेना.
हं.
त्या अखिल भारतीय सेनेला आम्ही जॉईन झालो. अखिल भारतीय सेनेचं मी पद घेतलं. गेले 4 वर्ष या पदाच्या मार्फत मी काम करत होतो. काम करत असताना आम्हाला सुद्धा चांगलं तिथूनही सहकार्य मिळालं. पण डॅडींचं नाव असल्या कारणाने आमच्यासोबत मुलं, महिला जॉईन व्हायला कतरत होते, घाबरत होते.
अच्छा. <chuckles> गुंडागर्दी किंवा बरोबर.
त्यांना असं वाटत होतं की हे काहीतरी गुंडागर्दीची गोष्ट आहे किंवा काही चुकीच्या गोष्टी करतील किंवा असं काही होईल.
बरोबर.
त्यामुळे संघटना वाढत नव्हती.
हं.
संघटनेला चांगले मित्र मंडळी असून सुद्धा त्यांना काम करायची इच्छा आहे ते असून सुद्धा ते जॉईन होत नव्हते.
बरोबर.
मग ते विचार सगळ्या गोष्टीचा करून दयावान सरकारचे संदीप भाई आमच्या संपर्कात आले, ते आम्हाला भेटले, एक दोन वेळा भेट झाली.
हं.
त्यांनी त्यांचं कार्य सांगितलं, तरुणांबद्दल आपला काय प्लॅन आहे, पुढे काय फ्युचरमध्ये आपण करायचं, या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या.
हं.
या गोष्टी आम्हाला खूप आवडल्या आणि त्या विचाराने, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही दयावान सरकारसोबत आमची टीम जॉईन झाली.
नक्कीच. वयाच्या कितव्या वर्षी बाबासाहेबांची ओळख झाली आणि असं कधी वाटलं की आपण सामाजिक क्षेत्रात आलो पाहिजे आणि आंबेडकरी युवकांना असेल किंवा तरुण युवकांना असेल एकत्रित केलं पाहिजे, असं कोणत्या वयात वाटलं?
वयात तसं पाहायला गेलं तर आम्ही पोलीस क्वार्टर्समध्ये असल्या कारणाने तिथे असं आपण जय भीमवाले आहोत किंवा आपण कोण असं काही कधी असं जाणवलंच नाही.
बरोबर.
कारण तिथे सगळे सण उत्सव मोठ्या धूमधडाक्यात होतात पोलीस लाईनीमध्ये, तिथे असं कधीच जाणवलं नाही.
हं.
त्यानंतर मी जॉब करत असताना मल्टीनॅशनल कंपनीत जॉब करत होतो. तिथे काम करत असताना मी स्वतः एक पक्षाची युनियन टाकली आणि मग त्यानंतर मला तिथे एक वेगळ्या पद्धतीने टॉर्चर करणं चालू झालं.
अच्छा. हं, हं, हं.
आणि तेव्हा मला असं जाणवलं की आपण एक दलित समाजातील तरुण आहे आणि त्यामुळे काही लोकांना आपण खटकतोय.
हं. बरोबर.
आणि मी तिथे लीड करत असताना मला ह्या गोष्टीचा एक चांगला अनुभव आला की आपण खरं म्हणजे दलित आहोत आणि एवढा पुढाकार घेऊन आपण भांडतोय, नडतोय. आणि त्यामुळे त्यांनी मला वेगवेगळ्या कारणाने बदनाम करण्याचा प्रयत्न चालू केला, हे करण्याचा, नुकसान करण्याचा प्रयत्न चालू केला. मग त्यावेळेला माझ्या संपर्कात आले कसे आंबेडकरी चळवळीतील चांगले नेते मंडळी लोक आले आणि मग त्या माध्यमातून मला काही पुस्तकं वगैरे आली वाचण्यात माझ्या.
हं.
आणि मग ह्या गोष्टीचा सर्व अभ्यास करून मी मग ताकदीनिशी उतरलो आणि मला एक समजलं जय भीम या शब्दाची जी ताकद आहे ते मोठे मोठे अभ्यासू व्यक्ती असतील, नेते असतील, कोणी मोठे गुंड असतील, जय भीम या शब्दासमोर सगळेच झुकतात.
हं. बरोबर.
मग तो मी नारा घेऊन मी जो पुढे चाललो त्यानंतर मला कुठे अपयश नाही आलं. आज माझी स्वतःची आर्थिक परिस्थितीपासून सगळ्या गोष्टीमध्ये मी चांगला स्टेबल आहे. त्यामागे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आहेत. या व्यक्तीशिवाय दुसरं माझ्या मागे किंवा त्यांच्या जे काही शिकवण आहे त्यामागे दुसरं कोणी नाही असं मी मानतो.
मल्टीनॅशनल कंपनीमध्ये तुम्ही जॉब करत होता, तिथे देखील जातीवाद झाला. कसा होता अनुभव? कारण इतक्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जिथे आपण जात धर्म सोडून फक्त एक एज्युकेशनच्या बेसवरती आपण तिथे पोहोचतो आणि तेव्हा तिकडे जातीवाद होतो, म्हणजे कसं बघता तुम्ही की एकीकडे आपण आधुनिक भारताकडे वाटचाल करतोय, भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहेत, परंतु कुठेतरी तिथेच जातीवाद होतो, कशा या गोष्टीकडे पाहता?
कसं असतं ना की जातीवाद हा प्रत्येक ठिकाणी असा मुळापासून आहेच. जिथे आपण दबलो जातो ना तिथे आपल्याला दाबण्यात येतं आणि जिथे आपण अग्रेसिव्ह होतो किंवा जिथे आपण उत्तर देतो ना तिथे मग ते समोरचे पण आपल्याला जास्त हे नाही करत.
बरोबर. बरं.
तिथे मी काम करत असताना मग प्रमोशनच्या बाबतीत, इतर गोष्टीच्या बाबतीत कसं होतं की मॅनेजमेंट मोस्टली तुम्ही बघाल की सुवर्ण हा एक लॉबी असते त्यांची, ते मोस्टली ते सवर्णच असतात, ते लोक वरच्या लॉबीवरचे ब्राह्मण असतात, सवर्ण याच्यामधील असतात.
एक लॉबी असते त्यांची. बरोबर.
तर त्यांची इच्छा एकच असते की या सगळ्यांनी आमच्याखाली दबून राहायला पाहिजे, जे काय आम्ही डिसिजन देऊ त्यांनी याला कुठलाही विरोध नाही केला पाहिजे.
बरोबर.
तर सुरुवातीला माझ्यासोबत जे काही मुलं सगळे जॉईन झाले, आम्ही त्यांच्या काही अप्रेझलपासून इतर काही ज्या गोष्टी होत्या त्याला आम्ही विरोध करायला चालू केलं. त्यानंतर त्यांना समजलं की हा एक बुद्धिस्ट कास्टमधील मुलगा आहे आणि हा सगळ्यांना सोबत घेऊन पुढे चालायचा प्रयत्न करतो.
बरोबर.
त्यावेळेला मग त्यांनी काही माणसांकडून माझ्या अटॅक करण्याचा प्रयत्न केला, मला आमिष देण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला आम्ही पोस्ट देतो, तुम्हाला एवढे एवढे पैसे देतो, तू याच्यातून बाहेर पड. त्या सगळ्याला आम्ही बोललो नाही. आम्ही त्यानंतर मनसेज नावाची सरळ सांगू शकतो, मनसेज युनियन टाकली, त्या लोकांनी सेटलमेंट केली.
बरोबर. अच्छा.
सेनेची युनियन टाकली, त्यानंतर वैतागून सेनेवाल्यांनी सेटलमेंट केली, त्यांना वैतागून नारायण राणेंची स्वाभिमानची युनियन टाकली, त्यांनी देखील सेटलमेंट केली. तर आज हे सगळे लोक आपले पैसे घेऊन बाजूला होत होते, कुणालाही कुणाशी काही देणं घेणं नव्हतं. आणि शेवटी मग असं झालं की कोणाचाच सपोर्ट नसल्या कारणाने, प्रॉपर कुठली संघटना नसल्याने त्यावेळेला आमचा 15 वर्षापासूनचा असलेला जॉब आम्हाला आम्ही हातून घालून बसलो.
2014 हे वर्ष बदलापूर शहराला कलाटणी देणार होतं, कारण त्यावेळेस एक अशी घडामोड झाली की अनेक असंख्य तरुण तुमच्याशी जॉईन झाले आणि कुठेतरी आपला आवाज जो आहे तो उठवू लागले. नेमकं काय होतं प्रकरण, खूप संघर्ष करावा लागला आणि त्याच्यातून बदलापूर युथ रेजिमेंटची देखील स्थापना झाली होती. नेमकं काय आहे ह्याची पार्श्वभूमी, काय होता इतिहास?
मी बदलापूरमध्ये माझा जेव्हा जॉब गेला त्यानंतर मी बदलापूरमध्ये थोडं सामाजिकदृष्ट्या ॲक्टिव्ह झालो. माझ्यासोबत अमरजीत कांबळे म्हणून एक मित्र होते माझे. तर आम्ही असं फिरताना असं जाणवलं की बदलापूरमध्ये बौद्ध समाजाला इथे कुठे नेतृत्वच नाही आहे आणि इथे एक मोठ्या प्रमाणात बदलापूरमध्ये बौद्ध समाज आहे, पण तो जो तो आपापल्या कामामध्ये व्यस्त आहे.
बरोबर.
अनेक ठिकाणी काही चुकीच्या गोष्टी घडत होत्या, पण कुठलाही कुणालाही काही देणं घेणं नव्हतं, कोण कुणाच्या मदतीला जात नव्हतं, येत नव्हतं.
बरोबर.
ताकद होती पण विखुरलेली होती. तर आम्ही काही 4-5 मित्रांनी एकत्र येऊन ठरवलं की आपण आता सगळ्यांना एकत्र केलं पाहिजे. आणि त्यावेळेला आमच्याकडे काही पैसे नव्हते, असं काही हे नव्हतं. आम्हाला काही समाजातीलच नेते बोलत होते की आपला समाज असा एकत्र नाही येणार, त्यांना चिकन मटन पार्ट्या बिट्या जेवायला लागतात तेव्हा कुठे ते पोरं येतात. पण ही सगळी चुकीची माहिती होती. आम्ही प्रत्येक एरियात गेलो, घराघरात गेलो, नाक्या नाक्यावर मिटिंगा घेतल्या. असं करून आम्ही एक 6 महिन्यात आम्ही 250 ते 300 मुलांचं संघटन उभं केलं. त्यांना सांगितलं की अशा अशा गोष्टी होत आहेत, चुकीच्या गोष्टी काही होतात, त्यावेळेला आपण सगळ्यांनी एकत्रच राहायला पाहिजे.
बरोबर.
कारण एकावर जर अन्याय झाला, आपण एक मॉबने आपण उभं राहिलो तिथे, तर त्याचा खूप मोठा इफेक्ट पडतो. त्याच वेळेला तिथे बदलापूर गावामध्ये एक बाबासाहेबांचा बॅनर वगैरे फाडून आणि काही चुकीच्या गोष्टी घडल्या होत्या, कोणाची आपण आता नावं नाही घेत. त्यावेळेला आम्ही रात्रभर 150 मुलं पोलीस स्टेशनला बसलो होतो. त्यावेळेला काही समाजातील इतर नेते मंडळी येऊन सुद्धा आम्हाला विरोध करत होते, तुम्ही जा घरी, बदलापूरचं वातावरण खराब करताय, मॅनेज करू पाहत होते.
बरोबर. मॅनेज करू पाहत होतो.
पण आम्ही कुठल्याही प्रकारे मॅनेज कुणाला झालो नाही. आम्ही रिझल्ट घेतला, त्या लोकांना जेव्हा अरेस्ट झाली, त्यांच्यावर जेव्हा गुन्हा नोंद झाला, त्यानंतर मग आम्ही तिथून पोलीस स्टेशनमधून सगळे बाहेर पडलो.
बरोबर.
ही आमची अशी ताकद होती बदलापूरमध्ये. पण हळूहळू काही गोष्टी घडल्या.
वामनदादा कर्डकांचं एक वाक्य आहे की भीमा तुझ्या मताचे 5 लोक असतील, तलवारीला त्यांचे न्यारेचे टोक असतील. हे वास्तव ॲक्च्युली जर आपण पाहिलं तर संघटना हजार झाल्या, परंतु अजूनही लोक एकत्रित येत नाहीये. प्रामुख्याने बदलापूर शहर पाहिलं, आंबेडकरांचा वारसा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 3 मे रोजी बदलापूर शहरात आले होते, ऐतिहासिक अशा शहरामध्ये. परंतु अजूनही जनता जी आहे ते विखुरलेली आहे विविध पक्षांमध्ये. निळे झेंडे दिसतात, परंतु त्याच्या पुढे एक राजकीय पक्ष दिसतो. एकत्रित काय येत नाही? कुठे आपण कमी पडतोय की नेते मंडळी कमी पडतायत? नेमकं काय फॅक्टर आहे की एकत्रित आपण अजूनही आलो नाही?
अजूनही कसं बदलापूरचा जो बौद्ध समाज आहे हा ॲक्च्युली पाहायला गेलं तर नेतृत्वहीन समाज आहे. तुम्ही जर बदलापूरचा समाज एकत्र करायचा तर तुम्ही त्याचं नेतृत्व एखादा सेना, BJP, राष्ट्रवादीच्या माणसाला देऊन तुम्ही समाज एकत्र करू शकत नाही. ते लोक हे मनुवादी पक्षांनाच सहकार्य करणार असा विषय. तर आज बदलापूरमध्ये असा कोणी पुढाकार घेऊ इच्छित घेत नाहीये आणि जो घेतो त्याच्यावर मग दबाव येतो, त्याच्यावर हल्ला होतो. माझ्यावर सुद्धा काही समाजातीलच बांडगुळ आहेत, त्यांनी हल्ला केला, हे काम करत असताना.
आपल्या समाजातले लोक.
आपल्या समाजातल्या काही नेते मंडळी आहेत, मी कोणाचं नाव नाही घेऊ इच्छित, तर जलसीमध्ये त्यांना असं वाटतं की हे लोक मोठे होत आहेत, हे बाहेरनं आलेत, हे काही स्थानिक लोक असतात इथले आपल्या समाजातील, त्यांना असं वाटतं की हे उपरे आहेत, हे बाहेरनं आलेत, आम्ही इथले स्थानिक आहे, आम्ही स्थानिक बौद्ध आहेत, हे बाहेरनं येऊन इथे इथलं राजकारण करतायत किंवा इथे नेतृत्व घ्यायला पाहतात, अशी त्यांची हे होते की असं त्यांना वाटतं की बाहेर येऊन हे लोक इथला कब्जा घ्यायला बघतात, पण तसं काही नसतं. आपण मुंबईत राहिलेलो आहे, ठाण्यासारख्या ठिकाणी राहिलेलो आहे, आपलं रक्तामध्येच आंदोलन ह्या गोष्टी सगळ्या असतात.
बरोबर.
तर त्या लोक आपल्याच इथे जास्त लोक आपल्याला विरोध करतात. काही स्थानिक नेतृत्वाने आमच्यावर हल्ले केले, आपल्याच समाजातील लोकांनी आम्हाला घरी बसवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही काही त्यांना काही घाबरत नाही. आम्ही पण त्यांना फाट्यावरच मारतो आणि आम्ही काही घाबरत नाही. आम्ही आमचं काम आता यापेक्षा अजून जोराने चालू करणार आहोत. त्यांना ज्यांना कोणाला काय असेल विरोध करायचा असेल तर आता आम्ही सुद्धा पुन्हा ताकदनिशी उतरलेलो आहोत.
नक्कीच. अखिल भारतीय सेनेबद्दल बोलूयात. आपण 4 वर्ष तिथे कार्यरत होतात. अरुणभाई गवळींसोबत देखील आपले चांगले संबंध. कशी होती पहिली भेट आणि काय सांगाल एकंदरीत त्या सेनेबद्दल?
डॅडींसोबत भेट एकदम जबरदस्त, एकदम जबरदस्त म्हणजे एकदम व्यक्तिमत्व आहे, खतरनाक व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या डोळ्याला आपण डोळेसुद्धा देऊ शकत नाही, तेवढे त्यांच्या नजरेमध्ये धार आहे, तेवढंच त्यांच्या शब्दांमध्ये प्रेम आहे. माणूस एकदम जबरदस्त आहे. त्या व्यक्तीबद्दल आपण काहीच नाही बोलू शकत. ज्या वेळेला आपण त्या व्यक्तीसमोर जातो ना, आपण पूर्ण सरेंडर होऊन जातो त्या व्यक्तीला. डायरेक्ट त्यांच्या पायामध्ये आपण झुकले जातो, त्यांच्या इथे नतमस्तक होतो त्या व्यक्तीसमोर. आणि डॅडींसमोर सांगायचं झालं तर माझे वडील जेल पोलीसमध्ये असल्या कारणाने त्यांचे त्यांचे जुने रिलेशन होते.
बरोबर.
आम्ही लहान असतानाच आम्ही दगडीचाळी तिथे नवरात्र उत्सवमध्ये जायचो, त्यावेळेपासून आम्ही डॅडींना पाहतो. माझ्या वडिलांची सुद्धा अशी इच्छा होती की मी त्यांच्या पक्षामधून काम करावं.
बरोबर.
मग त्या वडिलांच्या एक ह्याच्याने, सपोर्टने, सांगण्याने मी डॅडींना भेटलो की बोललो मला सुद्धा काम करायचं आहे. डॅडीसुद्धा माझ्या वडिलांना चांगले ओळखतात, तर ते सुद्धा बोलले तू काम कर, काही तुला कुठची मदत पाहिजे, गोष्ट पाहिजे, सपोर्ट पाहिजे, आम्ही सगळे इथे आहोत, तू बोल. पण कसं तिथे डॅडींच्या काही सगळ्या गोष्टी हातात नव्हत्या, ते आतमध्ये असल्या कारणाने बऱ्याचशा गोष्टी मम्मीकडे सुद्धा असायच्या.
बरोबर.
मम्मीकडून सुद्धा चांगला सपोर्ट होता. पण हे एक डॅशिंग नाव असल्या कारणाने संघटनेला कोणी शक्यतो जॉईन व्हायला खूप विचार करत होते. आम्ही काम करत होतो, पण कसं एक शेवटी जो मॉब पाहिजे जमायला तो जमत नव्हता.
नक्कीच. आता दयावान सरकारबद्दल बोलूयात, कारण सध्या महाराष्ट्रभर चर्चा होती ती दयावान सरकार ग्रुपची. नेमकं असं काय वाटलं की आपण दयावान सरकार ग्रुप जॉईन केला पाहिजे, अशी काय आवश्यकता वाटली की या संघटनेमध्ये जॉईन केला पाहिजे?
संघटनेबद्दल सांगायचं, संघटनेचे जे अध्यक्ष आहेत, संस्थापक आहेत, संदीपभाई निकुम, हे अतिशय डॅशिंग आणि एकदम इमानदार आणि समाजाप्रती एकदम स्वतःला झोकून दिलेले व्यक्ती आहेत. या व्यक्तीचा आम्ही गेले 2, 3, 4 वर्षापासून त्यांचे व्हिडिओ बघतोय, त्यांना पाठपुरावा सगळ्या गोष्टीचा त्यांच्या करतोय, ते काय काम करतात, कशा प्रकारे करतात, या गोष्टीचा आम्ही गेले अनेक वर्ष पाहतोय, सगळ्या गोष्टी विचार करतोय, पाहतोय.
बरोबर.
1-2 वेळा त्यांना भेटलो आम्ही, त्यांचे आम्हाला विचार आवडले. त्यांचा विचार होते की मेन आपले कार्यकर्ते, आपली मुलं मोठे झाले पाहिजे, आर्थिक स्थितीमधून आपण स्टेबल झालो पाहिजे चांगलं. आपली आर्थिक स्थिती जर चांगली झाली तरच आपण सक्षम होऊ पुढे, नाही तर आपण हे प्रत्येकाचे कुठल्या ना कुठल्या नेते मंडळाचे आपण लाचार होऊन त्यांच्या पाठी फिरत राहू.
बरोबर. नक्कीच.
आपले कुठल्याही कार्यकर्त्यांना कुठल्याही नेते मंडळीच्या पाठी फिरलं नाही पाहिजे. त्यांनी स्वतः त्यांची घरगुती इतर सगळ्या गोष्टीतून ते फायनान्शियली एकदम स्टेबल झाले पाहिजे.
बरोबर.
प्रत्येकाकडे स्वतःची गाडी घोडा असला पाहिजे, घर चांगलं स्वतःचं असलं पाहिजे. आणि ह्या गोष्टी कशा होतील तर ते स्वतः सक्षम झाले पाहिजे. तसे काही त्यांनी गोष्टी सांगितल्या. अनेक त्यांच्याकडे कामं येतात, बिल्डर लोकांच्या काही फसवणूक असतात, इतर गोष्टी असतात, त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला अनेक कामं आहेत. तर ते आपण जरी कामं केली तरी लोक स्वखुशीने आपल्याला काही गोष्टी देतात.
बरोबर.
बाबा चला मी माझं एवढं लाखाचं नुकसान होतापासून वाचवलं, तुम्ही हे घ्या, तुम्ही 5-10 हजार घ्या, तुम्ही जे काय असेल ते स्वखुशीने देतात.
वाचवलं.
ती जरी त्या गोष्टी जरी भेटल्या तरी कार्यकर्ता एक चांगला या माध्यमातून एक स्टेबल होतो.
तरुणांना काय आवाहन कराल की कशा प्रकारे आता नवीन संघटना सुरू आहे तर नवीन कार्यकर्ते देखील यामध्ये जोडले जातील, तर कशा प्रकारे पक्ष आपण बांधाल किंवा संघटनेबाबत काय तरुणांना आवाहन कराल?
बदलापूरच्या तरुणांना मी आवाहन करतो, मित्रांनो, मी खूप विचारपूर्वक इथे गेलेलो आहे. यासोबत परत पहिल्यासारखं आपलं संघटन उभं करू. माझी तयारी आहे, 500 प्लॅनिंग आहे, 500 मुलांचं आपलं संघटन बदलापूरमध्ये उभं करायचं आहे. आणि एक संघटन असं असेल की तुम्हाला सुद्धा कुठलाच प्रॉब्लेम कधी येणार नाही. कुठलाही प्रॉब्लेम जरी झाला, तुमचा पर्सनल असेल, एरियातील असेल, वैयक्तिक कुठलाही असेल, त्यावेळेला दयावान सरकार, मी स्वतः आपली संघटना रात्री अपरात्री पोलीस स्टेशन असेल कुठल्याही विषयामध्ये तुमच्या पाठीशी उभं राहील. तुमचा रोजगाराचा प्रश्न असेल, तुमचा हॉस्पिटलचा प्रश्न असेल, तुमच्या माता भगिनींचा कोण त्रास देत असेल, कुठल्याही प्रकारचा प्रश्न असेल, आपण डायरेक्ट रस्त्यावर उतरू, डायरेक्ट समोरच्याचे कान चेक करू. मग काही आपल्याला करावं लागेल, आपलं कोणाची पर्वा नाही. पण आपण एक आहे की सगळ्यांना रिझल्ट ऑन the spot मिळवून देऊ.
नक्कीच. कालच गुरुपौर्णिमा साजरी झाली. गुरुपौर्णिमेबद्दल काय सांगाल? तुमच्या आयुष्यातला गुरु कोण आणि गुरु ही व्याख्या तुमच्यासाठी नेमकी काय?
सर्वप्रथम गुरु तर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच मानतो, कारण त्यांच्याशिवाय आज आपण ही परिस्थिती पाहू शकलो नसतो. त्यांचं जे कर्तृत्व आहे खूप महान आहे, त्यामुळेच बस एकमेव गुरु म्हणजे मी त्यांनाच मानतो. त्यानंतर ती जागा कोणाला दुसरी देऊ शकत नाही. ती गुरु म्हणजे एकच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आंबेडकरी समुदाय नेमका का एकत्र होत नाही आणि तुमच्याकडून काय पुढे प्लॅनिंग आहे का की बदलापुरातील आंबेडकरी जनता पुन्हा एकत्रित करण्याचा?
हा नक्कीच प्लॅन आहे माझा. पहिली गोष्ट, काही लोक प्रयत्नसुद्धा करतात, पण बदलापूर शहरातीलच आपल्या समाजातील काही गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, ते असं कोण करायला जात असेल तर त्यांच्यावर हल्ले करतायत, त्यांना धमकवतायत, त्यांना हातसुद्धा उचलतायत त्यांच्यावर. तर अशा लोकांचा आपण पोलीस स्टेशन मार्फत, सरकारमार्फत बंदोबस्त करूच नक्की. आणि मुलांना एकत्र करण्यासाठी आपल्याला आता परत पहिल्यासारखं फिरावं लागेल, सगळ्यांच्या भेटीगाठी कराव्या लागतील आणि सगळ्यांना भेटीगाठी करून आपण ते गोष्ट करू.
आयुष्यात धन्यवाद व्यक्त करायचे असेल तर कुणाचे कराल
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच.
आणि क्षमा मागायची असेल तर?
क्षमा मागायची असेल तर माझे वडील नाहीत, त्यांची मागणी.
आयुष्याच्या ज्या तुम्ही जागेवर आहात, मागे वळून पाहताना काय वाटतं की आपण संघर्ष करून शून्यातून निर्माण करतो आणि आज तुम्ही जिथे आहात तिथून मागे वळून पाहताना काय वाटतं?
आजच्या 20 वर्षापूर्वी 2001 2002ची गोष्ट आहे. मी माझ्या वडिलांची ट्रान्सफर रत्नागिरीला झाली होती. मी एकटाच इकडे आलो होतो कामाच्या शोधात.
बरोबर.
मी महिनाभर मी रस्त्यावर झोपलो होतो. मी तळापाडीला झोपायचो आणि मी नवी मुंबईत जॉबला होतो. अशी माझी परिस्थिती होती. मी तळापाडीला झोपायचो, मी ठाण्याला ST स्टँडला झोपायचो रात्रीचा, दिवसभर काम करायचो, मी रेल्वे स्टेशनला झोपायचो. असं करून मी 2-3 महिने मी काढले. मी कुठल्याही नातेवाईकाचा सपोर्ट नाही घेतला, पण काही चांगले मित्रांनी मला आयुष्यात खूप सहकार्य केलं, त्यांची मी आयुष्यभर ऋणी राहील. तर तशा परिस्थितीतून मी आज ह्या चांगल्या लेवलपर्यंत आलेलो आहे. आज माझ्याकडे गाडी, घोडा, स्वतःचं घर, फोर व्हीलर सगळं काही आहे. आणि मेहनत आहे शेवटी, इमानदारीने मेहनत केल्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही.
सध्याचे तरुण जर आपण पाहिलं, यांना मेहनत नको आहे परंतु लक्झरियस लाईफ पाहिजे, तर त्या तरुणांना काय सांगाल की स्ट्रगल नको करायला परंतु सक्सेस हवा असतो, तर त्या तरुणांना तुम्ही काय सांगाल, काय आवाहन कराल?
तरुणांना मी आव्हान एकच करेल की तुम्ही शिका, खूप शिकलं पाहिजे. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिकाल तर तुम्हाला त्या लेवलचं तसं तुम्हाला जॉब मिळेल, तुम्ही त्या लेवलला बिझनेस करू शकता.
बरोबर.
शिकण्याशिवाय पर्याय नाही. कुठलाही शॉर्टकट मार्ग तुम्हाला तेवढ्यापुरता सुख देईल, पण त्यानंतर त्याचा वाईटच परिणाम होईल, दुष्परिणाम तुम्हाला खूप महागात पडेल. तुम्ही खूप शिका आणि मेहनत करा. शिक्षण तुमचं कमी असेल, तुम्ही व्यवसायाचा मार्ग निवडा, व्यवसायातून माणूस नक्कीच मोठा होतो.
दयावान सरकार मदत करेल इथून पुढे तरुणांसाठी बदलापूर शहरात?
हो, दयावान सरकारची जी कमिटी आहे पूर्ण, ती आमच्या पाठीशी आहे, आपल्याही पाठीशी राहील. आपण एकत्र मिळून बदलापूरमध्ये नक्कीच एक नवीन सूर्योदय उगवू ही मला अपेक्षा आहे.
नक्कीच. तर हे होते दयावान सरकार ग्रुपचे बदलापूर शहराध्यक्ष आशिष जाधव. खरं तर शून्यातून प्रवास केलेला हा व्यक्ती आज एक चांगलं कामगिरी घडवतो. यामागे प्रेरणा अनेक लोकांची आहे. यामागे गुरु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा मित्रमंडळी असतील, यांच्या आशीर्वादाने, यांच्या मेहनतीने आज हे व्यक्तिमत्व घडलंय. तर बदलापूरच्या जनतेला देखील आवाहन असेल की येणाऱ्या काळामध्ये दयावान सरकार जे आहे त्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने आपण सामील व्हा आणि ही जी संघटना आहे ती ताकदवर करा. तुर्तास इतकंच. कमेंटच्या माध्यमातून आम्हाला तुमची मतं नक्की कळवा. धन्यवाद.